सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रशांत जाधव, अधिकारी नगर परिषद हे असतील. तसेच रमेश शेंडगे, तहसीलदार पालघर हे देखील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहणार आहे. त्या ठिकाणी आपली पालघर नगर परिषद ही बवर्ग नगर परिषद आहे. त्यासाठी ह्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पालघरमध्ये 15 प्रभाग आहेत. साधारण 15 प्रभाग, 2 सदस्य प्रभाग आहेत. एकूण सदस्य संख्या 30 आहे. असे एकूण 30 सदस्यांची या ठिकाणी निवडणूक घ्यायची. तसेच थेट अध्यक्ष एक, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी निवडणूक पार पाडणार आहे. एकूण मतदारसंख्या 55,727 आहे आणि एकूण मतदान केंद्र हे आम्ही 56 मतदान केंद्र या ठिकाणी निश्चित केलेले आहेत प्रत्येक प्रभागामध्ये मिळून. तर ह्या 56 प्रभागामध्ये एकूण एवढ्या सदस्यांची या ठिकाणी निवडणूक आम्हाला घ्यायची. तर साधारण निवडणुकीचा जो प्रोग्राम आहे तो आपणास माहीत आहे की 6 तारखेला निवडणूक नोटिफिकेशन कालच जारी झालेलं आहे.
सर, एक मिनिट, तुम्ही का 5 मिनिटं काम थांबवता येणार का?
ते थोडं कामकाज थांबायला हवं ना, आवाज यायला
हा, ते आवाज आहे.
बॅनर पण लावून
लावून
लावून घ्यायला हवा पटकन.
बॅनर लावा.
त्यांचा वापर.
तसं बॅनर पण लावून.
हा, या बॅनर लावून.
हा, लावा लवकर लावा, लावता येतात ना, लवकर लावा.
बॅनर तिकडे
याच्यावर लावा.
बस बस, हां, बस बस बस.
अजून वर घ्या, अजून वर घ्या, अजून वर घ्या.
तिकडे
नगर विकास घेऊन टाका ना.
हां हां हां, बस बस.
बस बस.
अच्छा, अजून बनवून घ्या बॅनर. आपण तिथं खाली आर ऑफिस तिथे मागे मागे लागेल आणि एक बाहेर पण लागेल आणि इथं पण एक असं राहू द्या एखादं.
सर, एक फोटो घेऊ. थोडं हे पाठी घ्या.
ते जरा मागे काम चालू आहे, त्याला थोडा एक 15-20 मिनिटं.
बूम पाठी घे.
सगळीकडे थांबा.
Thank you.
सुरू करू का? नाही, थोडं प्रोग्राम वगैरे सांगतो आणि आमची काय तयारी ते सांगतो नंतर मग करू. तर आता या ठिकाणी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो कालावधी आहे 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर आहे. 17 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारल्या जातील आणि उमेदवाराला हे नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ऑनलाईन भरायचे आहेत आणि ते भरण्यासाठी त्यांना राज्य निवडणूकचे लिंक ही 10 तारखेला पासून ते 17 तारखेला 2 वाजेपर्यंत राहणार आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांना उपलब्ध राहणार आहे साईट ऑनलाईन भरण्यासाठी. परंतु नामनिर्देशन पत्र आमच्याकडे आणून देण्यासाठी आरोग्य ऑफिसला त्यांना दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ आहे 17 नोव्हेंबरला. आणि आपल्याला माहीतच आहे की निवडणूक निर्णय अधिकारीचं जे कार्यालय आहे, नगर परिषदचे हे कार्यालय ठरवलेलं आहे, तर या ठिकाणी नगर परिषद कार्यालयात उमेदवारांना आणून देणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्राची छाननी ही 18 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता या ठिकाणी होईल, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये, नगर परिषद कार्यालय. त्याच्यानंतर नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरपर्यंत असेल. 21 नोव्हेंबरला 3 वाजेपर्यंत, जिथं अपील नाही त्या ठिकाणी. आणि एखाद्या ठिकाणी जर अपील झालं तर त्या ठिकाणी 25 नोव्हेंबरपर्यंत शेवटची तारीख असेल मागे घेण्यासाठी. त्याच्यानंतर निवडणूक चिन्ह नेमून देणे आणि अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्धी 26 नोव्हेंबरला आहे आणि मतदानाचा दिनांक हा 2 डिसेंबर आहे आणि मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत आहे आणि मतमोजणी 3 डिसेंबरला सकाळी 10 वाजेपासून याच ठिकाणी नगर परिषद कार्यालयाच ठिकाणीच होणार आहे. निवडणूक कार्यक्रम राहणार आहे. या ठिकाणी आपल्यास माहिती आहे मतदारसंख्या 55,727 आहे. एकूण मतदान केंद्र हे 56 आहेत आणि ह्या 56 मतदान केंद्रानुसार आम्हाला जे आवश्यक EVM machine लागणार आहेत त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि राज्य निवडणूक आयोगाचे हे निवडणूक असल्यामुळे मेमरी चिप असतात DMM. तर या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे एकूण 70 कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट कुठे काही प्रभागात 2 लागू शकतात, त्या हिशोबाने आम्ही दुप्पट मागणी केलेली 140 आणि DMM 70 अशा प्रकारे जवळपास आम्ही EVMची मागणी केलेली आहे आणि ते EVM प्राप्त देखील आहेत, आमच्याकडे तहसीलदार ऑफिसला प्राप्त आहेत. त्याच्यानंतर आम्हाला मॅनपॉवर जे लागणार आहे, एकूण टीम आम्हाला 56 केंद्र आहेत तर राखीवनुसार 61 टीम आम्हाला लागणार आहेत. परंतु पहिल्या याच्यामध्ये आम्ही जवळपास 125% टीमचे ऑर्डर करतोय आणि पहिलं प्रशिक्षण जवळपास 280 टीम स्टाफला, म्हणजे 70 टीमला आम्ही ऑर्डर काढतोय. 70 टीममध्ये साधारण 280 मतदान केंद्राचे आणि मतदान अधिकारी असतील. त्यांचं प्रशिक्षणाचे ऑर्डर आम्ही 1-2 दिवसात काढणार आहोत आणि त्यांचं प्रशिक्षणाच्या तारखाही देखील आम्ही ठरवलेल्या आहेत. 14 नोव्हेंबर आणि 24 नोव्हेंबर असे तारखा देखील ठरवलेल्या आहेत. त्यांचं प्रशिक्षण होईल त्या ठिकाणी सविस्तर. अशा पद्धतीनं मतदान अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांचं मॅनपॉवर मॅनेजमेंटचं जे आमचं नियोजन आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि हे करताना वेगवेगळे काम असतात निवडणुकीमध्ये, तर त्या अनुषंगानं आम्ही वेगवेगळ्या टीम फॉर्म केलेल्या आहेत. सगळ्या त्याच्यामध्ये जवळपास 26 टीम आम्ही तयार केलेल्या आहेत वेगवेगळ्या कामाच्या. जसं त्याच्यामध्ये आचारसंहितेची टीम आहे, नामनिर्देशन घेण्यासाठीची टीम आहे, मतपत्रिका छपाई आहे, त्याच्यानंतर प्रशिक्षण आहे, महत्त्वाचे जे काम आहेत, मतदान यंत्र आहे, वाहतूक आराखडा आहे, मतदान जनजागृती आहे, मॅनेजमेंट आहे, असे जवळपास 26 टीम केलेले आहेत. त्याच्या 100-125 कर्मचारी आमचे आम्ही नेमलेले आहेत. त्याच्यामध्ये नगरपालिका, तहसील ऑफिस किंवा इतर विभागाचे पण काही आहे. अशा पद्धतीने आमचे वेगवेगळ्या टीममध्ये ऑर्डर करून त्यांचं आजच आमचं प्रशासन देखील पार पडलेलं आहे तहसीलमध्ये मिटिंग हॉलला त्या ठिकाणी, आणि त्यांना आम्ही सविस्तर सूचना दिलेल्या आहेत आणि पूर्ण त्यांच्या कामाला या ठिकाणी लागलेले आहेत. तर हे झालं आमचं या आताचं जे नियोजन आहे. आता हे मतदान केंद्राच्या बाबतीत आपल्याला सांगतो की आम्ही जे 56 मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी कसं आहे, आयोगाच्या सूचनेनुसार जनरली मतदान केंद्र हे प्रभागातच असतात, पण प्रभागामध्ये योग्य इमारत नसेल, अवेलेबल नसेल तर प्रभागाच्या हद्दीत दुसऱ्या प्रभागामध्ये देखील असू शकते. या पद्धतीने आमचे या ठिकाणी 9 केंद्र हे प्रभागाच्या थोडं बाहेर आहेत. जसं प्रभाग क्रमांक 6 आहे, त्याचं प्रभाग 7च्या हद्दीमध्ये आहेत आमचे 5 केंद्र. आणि त्याच्यानंतर प्रभाग 12 आहे, त्या 12मध्ये सुटेबल इमारत नसल्यामुळं प्रभाग 12चे जे 2 केंद्र आहेत प्रभाग 13च्या हद्दीत आहेत आयरन हायस्कूलला, आणि प्रभाग 14मधले 2 केंद्र हे प्रभाग 15च्या हद्दीत आहेत सेक्रेड हार्ट हायस्कूलमध्ये, कारण जिल्हा परिषद भोगलेपाडा 2 केंद्र आहेत हा प्रभागामध्ये आणि 2 केंद्र बाहेर. असे साधारण हे 9 केंद्र आम्ही थोडं प्रभागाच्या हद्दीच्या बाहेर घेतलेले आहेत, पण परंतु हद्दीच्या जवळच आहेत ते, त्याच्यामुळे तिथे कुठे अडचण येणार नाही. आणि हे केंद्रही आम्ही सविस्तर पाहून या ठिकाणी निवडलेले आहेत. या पद्धतीने आमचं या ठिकाणी नियोजन आहे. त्या ठिकाणी आम्ही नामनिर्देशनाच्या बाबतीत जे आहे सर्वात महत्त्वाचं आपलं सुरुवात आहे नामनिर्देशनाची. तर नामनिर्देशनासाठी देखील आम्ही 7 टेबल या ठिकाणी ज्या ठिकाणी 7 टेबल असतील त्या ठिकाणी 7 टेबलवर जवळपास 14 कर्मचारी असतील. त्या प्रत्येक टेबलवर आम्ही प्रत्येकाला 2-2 प्रभाग त्या ठिकाणी देणार आहोत. पूर्णतः तिथे करून घेत.
आम्ही त्या ठिकाणी 2 टीम केलेल्या आहेत. त्या ठिकाणी परत त्याची छाननी करून आम्ही नामनिर्देशन पत्र त्या ठिकाणी स्वीकारू. जे डिपॉझिट असणार आहे बवर्ग नगर परिषदेला 2000 जनरलला आणि 1000 रुपये हे आरक्षणाचा प्रवर्ग असेल तर 1000 रुपये अनामत रक्कम राहणार आहे त्या ठिकाणी. तर या तसेच नामनिर्देशनाच्या बाबतीत सांगायचं असेल तर नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उमेदवार त्या उमेदवारांना हे नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ऑनलाईनच भरायचे आहे. ऑनलाईन भरून त्या ऑनलाईन भरलेल्या नामनिर्देशन पत्राची प्रिंट काढायची. तसेच नामनिर्देशन पत्रासोबत अफिडेविटसुद्धा आहे, मत्ता व दायित्वाचं, म्हणजे त्याची मालमत्ता किती आहे त्याचं, तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहेत का त्याचंही त्याच्यात अफिडेविट राहणार आहे. हे नामनिर्देशन पत्र प्लस हे दोन्ही अफिडेविट त्यांनी प्रिंट काढायची, प्रिंट काढून ते घेऊन येऊन या ठिकाणी आर ऑफिसला सही करून, प्रिंटवर सही करून, अफिडेविटवर सही करून या ठिकाणी ते दाखल करायचे. आणि दाखल करताना त्या फॉर्मसोबत त्यांनी या ठिकाणी अनामत रक्कम फाडणं आवश्यक आहे, महत्त्वाचं. आणि अनामत रक्कमेशिवाय जर आरक्षणामधून जर निवडणूक आरक्षणाची जागा असेल, राखीव जागा असेल तर त्या ठिकाणी सक्षम प्राधिकाऱ्याचं जात प्रमाणपत्र त्याला जोडलेलं असणं आवश्यक आहे. तसेच कास्ट व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र देखील जोडलेलं असणं आवश्यक आहे. तर एखाद्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तसे पोचपावती जोडणं आवश्यक आहे. तसेच एक हमीपत्र की निवडून आल्यानंतर 6 महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र मी दाखल करेन असं एक हमीपत्र त्याला देणं बंधनकारक असेल. तर त्या दृष्टीनं हे राखीव जागेसाठी, ह्या जागेसाठी उमेदवार जे निवडणूक लढू इच्छितात त्यांच्यासाठी ह्या सूचना आहेत. आणि एखादा उमेदवार राखीव जागेसाठी निवडणूक लढू इच्छित असेल प्रमाणपत्र नगर परिषदेकडून ते जोडणं आवश्यक आहे, किंवा ते नसेल तर स्वयं घोषणापत्र देखील तो जोडू शकतो की स्वतः माझ्याकडे शौचालय आहे आणि शौचालयाचा वापर असं हे प्रमाणपत्र देखील त्यांना जोडायचे आम्ही सूचना देत आहोत. तर ह्या अशा पद्धतीने नामनिर्देशन पत्रासोबत हे डॉक्युमेंट लागतील आणि ह्या डॉक्युमेंट्स नामनिर्देशन पत्र उमेदवारांनी या ठिकाणी सादर करणे आवश्यक आहे. नामनिर्देशन कालावधी आपल्याला सांगितलं 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. अशा पद्धतीनं राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त
मालमत्ता मालमत्ता.
हा ते मालमत्तेचं तर अफिडेविट आहे. मालमत्ताविषयी त्याची जी काही मालमत्ता आहे ते मालमत्तेचं व्हेरिफिकेशन कुठलं केलं जात नाही आमच्याकडून. फक्त मालमत्ता जी काय आहे त्यांना ते त्याबाबतचं अफिडेविट आणि नोंदणी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अफिडेविट ते दोन्ही ऑनलाईनच आहेत. ते सोबतच त्याची ऑनलाईनची प्रिंट काढून देणं आवश्यक आहे. कुठलंही ते अफिडेविट स्टॅम्प पेपर करायची गरज नाही. ते त्यांनी जे ऑनलाईन करायची तीच प्रिंट काढून सही करून आणून द्यायची.
म्हणजे आमदारकीला सध्या वृत्तपत्रांवरती दिलं होतं की माझ्यावर हे गुन्हे आहेत, यूट्यूब चॅनलला वगैरे असं दिलं होतं, तशा पद्धतीने तुम्ही करणार आहेत का? म्हणजे पेपरच्या माध्यमातून गुन्हेगारी प्रसिद्ध.
नाही, जे काय अफिडेविट आमच्याकडे येतील नामपत्रासोबत आम्ही ते बाहेर प्रसिद्ध करू, आपल्या निवडणूक कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करू. आणि या ठिकाणी जे हे आहे साईटवर जे काही सूचना असतील साईटवर पण अपलोड करू आम्ही ते. हे नामनिर्देशन पत्र दररोजच्या दररोज सबमिट करावं लागतील आणि ते साईटवर आम्हाला अपलोड करावं लागतील. आणि आयोगाच्या
नाही नाही, उमेदवारांनी स्वतः
उमेदवारांनी द्यायचं असतं.
डिक्लेरेशन
डिक्लेरेशन द्यायला पाहिजे, ते जोडले
डिक्लेरेशन उमेदवार देतो.
नाही
जाते.
डिक्लेरेशन ते प्रसिद्ध होते ना ऑनलाईन.
नाही याच्या बाबतीत अजून हा
विधानसभेला होतं ते, त्यांनी
विधानसभेला
विधानसभेला
डिक्लेरेशन 3
कसं होतं, तसंच प्रसिद्ध होणार.
त्यांनी स्वतः करायचं ते.
पेपर आणि न्यूज चॅनल किंवा युट्यूब चॅनल असं
दोन चॅनल, यूट्यूब चॅनल
त्यांनी स्वतः ते उमेदवारांनी स्वतः करायचं असतं.
ॲथोराइज युट्यूब चॅनल त्यांना ते
स्वतः करायचं आहे.
हा बरोबर त्याला होतं.
स्वतः केलं होतं.
याच्या बाबतीत अशा अजून काही सूचना नाहीत, तर आम्ही सूचना व्हेरीफाय करू. जर सूचना असतील तर तसे आम्ही कळवू, कारण याच्यामध्ये अजून काही अशी सूचना नाही.
सर, 56 मतदान केंद्र आहेत, तर ही सगळी CCTV सर्व असणार आहेत की कसं आहे?
नाही, CCTV सगळ्या ठिकाणी नाही, काही ठिकाणी वेबकास्टिंगच्या सूचना येणार आहेत. तर जे काही क्रिटिकल असतील किंवा जिथं आपल्याला वाटतं की तो क्रिटिकल आहे, ज्या ठिकाणी तणाव असू शकतो, जे आहे जनरली वेगळे असं वाटलं की ह्या काहीतरी स्थानिक आहे आणि काही लिंक आहे तसं असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये ठिकाणी जो निरपेक्ष किंवा जसं काही संबंध नाही असेच त्या ठिकाणी आम्ही ड्युटी लावू त्याच्या केंद्रावर.
सर, मतदार बाबतीतलं आता जे समोर आल्या होत्या काही घटना की ह्या प्रभागातलं नाव त्या प्रभागात, याच्यामध्ये काही दुरुस्ती वगैरे करण्यात आलेली आहे का?
हा, याच्यामध्ये कसं आहे, आता आपल्याला प्रारूप मतदार यादी झाली होती. मतदार यादीची प्रसिद्धीच त्यासाठीच असते की मतदार यादी तयार करताना आपण विधानसभेची मतदार यादी घेऊन हे करतो. करताना आपण काय केलेलं असतं की पालघर नगर परिषद क्षेत्रात जेवढे यादी भाग असतील ते यादी भाग घेतले, ते यादी भाग घेऊन प्रारूप मतदार यादी करावी. आपला प्रारूप प्रभाग नकाशा समोर ठेवून नगर परिषदच्या स्टाफनं काय केलेलं, प्रारूप मतदार यादी तयार केली. या यादी भागामध्ये जेवढे मतदार असतील ते यादी भागावरून म्हणा किंवा त्या एरिया म्हणून म्हणा, त्यांनी ते तयार केलेलं आहे आणि ती आपण प्रसिद्ध केली. प्रसिद्ध केल्यावर ह्याच्यामध्ये करताना काही चुका होतात किंवा काही बाउंड्रीज लक्षात येत नाहीत किंवा जे आयोगाची जी यादी आहे त्याच्यावर पण काही कदाचित सेक्शन ॲड्रेस चुकीचे असू शकतात, त्याच्यावरून पण ते याच्यामध्ये मग प्रारूपमध्ये वेगळ्या याच्यात जाऊ शकते, असे होतातच. म्हणूनच ही प्रक्रिया आहे प्रारूप मतदार यादी प्रसिद्धी, क्लेम ऑब्जेक्शन आणि अंतिम मतदार यादी. मग प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर हरकतीचा कालावधी होता 17, मला वाटतं 17 ऑक्टोबरपर्यंत. तर 17 ऑक्टोबरपर्यंत तो कालावधी होता. मग त्याच्यामध्ये जेवढे प्रारूप हरकती आल्या ते आम्ही डिसाईड केला. आणि हरकतीचे सुद्धा कसं होतं की मतदार स्वतः घ्यायचं तर त्याचा नमुना अ मध्ये होतो हरकत घ्यायची, आणि जर इतर व्यक्तीने दुसऱ्या मतदारावर घ्यायचं तर नमुना ब होतो. तर ह्या अ आणि ब मध्ये जेवढे हरकती आल्या ते आम्ही डिसाईड केला. हरकतीसुद्धा आपल्याकडे जवळपास 4,500 हरकती आल्या होत्या. ते पूर्ण आपण नगर परिषद स्टाफमार्फत भेट देऊन त्या मतदाराचं कुठे वास्तव्य आहे ते बघून आणि तो जे नेमकं ज्या वार्डात तो राहतो त्या वार्डात आपण टाकण्याचा या ठिकाणी हे केलेलं आहे.
तरी काही त्रुटी राहून गेल्या तसं म्हणणं आहे.
सर, एक मिनिट सर, नाही सर, काय झालं, काल शिवसेनेने जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा उदाहरणार्थ त्यांनी प्रभाग क्रमांक 10 त्यांनी दाखवला आणि प्रभाग क्रमांक 10 हा Sainagar, Vrindavan park, Kedia hospital, HDFC bank असा एक डिफाईन्ड एरिया होता.
प्रेसमध्ये
पण त्याच्यामध्ये सुमारे 1200 मतदार असे आहेत जे हनुमान नंबर, लोकमान्य नगर, अन्य ठिकाणचे वेऊर, आंबेडकर नगर, म्हणजे लोकमान्य नगर, टेंबोळा बिंबोळा असे अन्य ठिकाणचे आहेत.
हम्म,
तर त्यांनी अर्ज क्रमांक अ आणि अर्ज ब मध्ये हरकती न घेता ग्रॉस निग्लिजन्स असल्यामुळे त्यांनी जिकडे दिसते प्रभागाची सीमांत प्रभागाबाहेरचे ॲड्रेसेस आहेत.
हम्म,
मग अशा वेळेला मग आता हे 1200 लोक त्यांच्या प्रभागाच्या, म्हणजे समजा एखादा माणूस प्रभाग 4 मधला आहे आंबेडकर नगरचा, तर तो प्रभाग 10 मध्येच मतदान, कारण अ आणि ब प्रभाग पद्धत घेतलेला नाहीये, त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि कालच्या बीजेपीच्या प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की कायदा म्हणतो एक गट्टा दिलेले निवेदन किंवा सामुदायिक विवाह देऊ शकत.
हम्म. हां, हां. हम्म,
जिकडे नगर परिषद कर्मचाऱ्यांची घोडचूक झालेली आहे, ब्लंडर मिस्टेक झालेली आहे, अशा वेळेला जनजागृत नसलेल्या मतदारांनी ऑब्जेक्शन नाही घेतलं तर ह्याच्या फलित त्यांना मतदान करण्यास होणार नाही का?
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यावर आपली काय भूमिका राहील?
नाही, आता <clears throat> आपल्याला कसं काम करताना मतदार यादीचं असेल किंवा निवडणुकीचं असेल, राज्य निवडणूक आयोगाचं निवडणूक असल्यामुळं राज्य निवडणूक आयोगाचे जे गाईडलाईन आहे त्याच्यानुसारच आम्हाला काम करावं लागेल. ते करताना आपण राज्य निवडणूक आयोगाचं जे परिपत्रक आहे 16 जुलै 2025चं, त्याच्यानुसार आपणच कारवाई त्याचं केलेली आहे. त्याच्यामध्ये जेवढे एकगट्टा अर्ज आलेले आहेत, आता आलेत एकगट्टा अर्ज, त्याच्यामध्ये बऱ्याच मतदारांची नावं लिहून दिलेले आहेत बऱ्याच जणांनी, पण ते आता आयोगाच्याच ह्याच्यात म्हटलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत एकगट्टा पद्धतीने किंवा एकत्रित यादीच्या स्वरूपात हरकती दाखल करता येणार नाहीत व असे अर्ज विचारात घेणे आवश्यक असणार नाही. त्याच्यामुळं अशा अर्जाचा आम्ही कुठेही विचार या ठिकाणी आयोगाच्या गाईडनुसारच केलेला नाही. आम्हाला आमच्याकडे नमुना अ आणि ब मध्ये जेवढे अर्ज आलेत साधारण ते पण त्याची संख्या पण मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास नमुना अ मध्ये 4383 अर्ज आले होते आणि ब 4383, हां, आणि नमुना ब मध्ये 291 अर्ज आले आमच्याकडे.
4383.
तर हे अर्जाची 291 म्हणजे नमुना ब म्हणजे इतर व्यक्तीनं दुसरा विषय घेतला नमुना ब भरून. आम्ही प्रभाग वाईज जे टीम नेमल्या होत्या त्यांना दिल्या, त्यांनी त्या मतदाराचा शोध घेऊन तो कुठल्या प्रभागात राहतो किंवा त्यानं जे काय अर्ज केला तो बरोबर आहे का हे व्हेरीफाय केलं आणि जो काही त्याचा स्पॉट इन्स्पेक्शन रिपोर्ट आहे त्याच्यानुसार आम्ही बदल केले आणि त्याचे स्पॉट इन्स्पेक्शन रिपोर्टमध्ये चुकीचं आढळलं तर ते अमान्यसुद्धा केले. आता याच्यामध्ये आम्ही बघा ना 4383 अर्जापैकी बदल आम्ही 3521मध्ये केला आणि 862मध्ये बदल नाही केला आम्ही 862मध्ये, कारण त्यांचं म्हणणं पण चुकीचं आढळलं काही ठिकाणी.
तर या ठिकाणी आम्ही ही संख्या जी आहे या पद्धतीने आम्ही हे डिसाईड केलेलं आहे. आणि 291 पैकी 48 आम्ही ॲक्सेप्ट केले, बदल झाला आमच्या स्पॉट इन्स्पेक्शन रिपोर्टनुसार ते बरोबर आढळलं त्याचं म्हणणं.
आणि 291 पैकी काय झालं?
200.
आणि 243 आम्ही बदल नाही केले, कारण आमच्या स्पॉट इन्स्पेक्शन ते योग्य आढळलं नाही किंवा तो मतदार आम्हाला मिळून पण आला नाही. कारण याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत त्या मतदाराचे म्हणणं ऐकल्याशिवाय बदल करू नये म्हणून. जर दुसऱ्या व्यक्तीने घेतला तर मतदारच आपल्याला संपर्क होऊ शकला नाही तर आम्ही तो घेऊ शकलो नाही, असे आहे.
हो.
म्हणून आम्ही जे काही
आणि शासनाच्या मार्गदर्शक सूचनाची तारीख काय? GR आपण कधी केला?
तो 16 जुलै 2025 आहे,
16 जुलै 2025.
म्हणजे मतदार यादी करण्याच्या अनुषंगाने एकत्रित आदेश.
एक गठ्ठा अर्ज घ्यायचा नाही असं तुमच्या ह्याच्यामध्ये आहे, तरी पण तिकडल्या कर्मचाऱ्यांनी कसे घेतले?
हा क्लिअर कट इथं क्लिअर कट लिहिलेलं आहे इथं.
एक गठ्ठा अर्ज तुम्ही घ्यायचे नाही 100-100 अर्जामध्ये.
नाही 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 घ्यायचं नाही असं लिहिलेलं नाही आता.
नाही, एक गठ्ठा अर्ज तुम्ही घेऊ शकत नाही ना, एखाद्या आग्रा त्याचा घ्यायचा असताना तुमच्या कर्मचाऱ्यांनी कसे काय घेतले सर?
हां, नाही ते एखादी यादीसह हरकत दाखल करता येणार नाही. पण कसं आहे, एक नागरिक आहे तो जर म्हणला हे घ्या तुम्हाला मी त्याच्यात देणार, आता आमच्या लोकांनी सांगितलं आणि ब मध्ये घ्यावं लागते, पण तो घ्यायला तयार नसेल तर जो अर्ज आले तो तर आपल्याला घेऊन ठेवावा लागेल. कोणाचा अर्ज आपण नाकारू शकत नाही, तुझा अर्ज मी चुकीचा असो काय असो, तर पण आपला तो अर्ज न घेता आपण ठेवू शकत नाही, तो तो दाखल केला घ्यावा लागेल. पण त्यांना आम्ही कल्पना दिली की अ आणि ब मध्ये दाखल करावा लागतो, पण त्यांची मानसिकता नव्हती.
त्यांना कल्पना दिली होती ना, म्हणजे ज्यांनी निवेदन रूपात किंवा असं ह्याची दिली,
हा, कल्पना दिली होती, कल कल कल्पना त्यांना दिली होती. इव्हन मला काही जणांचे फोनही आले ना, त्यांना पण म्हटलं होतं मग तुम्ही दाखल अ ब मध्ये केला का, तर नाही, मी तर त्यांचं म्हणणं पडलं की मी नाही करणार, असेही काही अनुभव आले आम्हाला. आता कसं या परिपद अ आणि ब भरून देत नसेल तर आम्ही स्वतःहून बदल नाही करू शकत ना. प्रारूप त्यांना मान्य आहे असं गृहीत धरावं लागेल आम्हाला, भले त्याच्यात समजा काही चुकाही झाल्या असतील, पण आम्ही ते चुका झाल्या हे सिद्ध करू शकत नाही ना. जोपर्यंत तो म्हणणार नाही किंवा कुणी ब मध्ये म्हणून जर आम्ही स्पॉट व्हेरिफिकेशन करणार नाही तोपर्यंत आम्हाला ते सिद्ध करता येणार नाही. म्हणून आम्ही सुमोटो असे प्रारूपमध्ये बदल करू शकत नाही असं.
सर,
आता आपलं मतदार आहे ना 55,727,
मतदारांचा
मग कालचा होता तोच फायनल आहे.
हे कालचा तोच आहे ना?
तोच आहे, तोच आहे,
कालचा तोच
तोच आहे,
तोच आहे, तोच आहे.
आहे.
तोच आहे.
सर, पुरावे नसलेले अर्ज स्वीकारले गेले आणि माझ्याशी नगर मुख्याधिकारी बोलले, आम्ही पुरावे नसलेले अर्ज स्वीकारले कारण की आमच्याकडे वेळ कमी होता.
हम्म,
मग मुळात त्याच्यामध्ये त्या तुम्ही जे परिपत्रक म्हणताय त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पुरावे नसलेले अर्ज स्वीकारत नाही, स्वीकारले तर त्या त्या छाननी प्रक्रिया तुमच्याकडे आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो बाद झाला पाहिजे, त्याच्या घरी फील्ड व्हेरिफिकेशन झालं नाही पाहिजे.
हम्म,
तरी सुद्धा आपली लोक जाऊन फील्ड व्हेरिफिकेशन करून आली पुरावे नसलेल्या अर्जांमध्ये, त्याच्यावर काय म्हणणं आपलं?
हम्म,
आणि मुख्याधिकारी असे म्हणले का आम्ही ते वेळ नसल्यामुळे ती सूट दिली, अशी सूट का तरतूद आहे का आपल्याकडे?
आणि म्हणजे त्यालाच पूरक आणि हाच आरोप भाजपाने त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केला की जी प्रक्रिया होती की पहिली पात्र आणि अपात्र ठरवून मग पात्र ह्यांना तुम्ही छाननी पुढे करायला पाहिजे, म्हणजे त्याची छाननी स्क्रुटनी करायला पात्राचेच फील्ड व्हिजिट करायला पाहिजे.
हम्म, हम्म,
असं न करता त्यांनी सरसकट सगळ्यांच्या घरी तुम्ही फील्ड व्हिजिट केल्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण
मतदार म्हणजे भीती होतं, आम्हाला उडवलं जाईल का, आमचं मत कापलं जाईल का?
अशा प्रकारचा एक अप्रत्यक्ष दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा भाजपचा आरोप होता.
नाही, तसं तर काही नाही, कारण शेवटी आम्हाला अ आणि ब चे जेवढे अर्ज आले ना, तेच फील्ड व्हिजिटला भरपूर वेळ लागला.
तेच म्हणतो सर, अ आणि ब चे आल्यानंतर
नाही सर, त्यामध्ये पुरावे नसलेले अर्ज म्हणतात.
हां हां
त्याची पहिली स्क्रुटनी व्हायला पाहिजे होती.
हां हां.
जसं आपण टेंडरला करतो, तो क्वालिफाय करतो की नाही.
हं,
क्वालिफाय केलं तर त्याचं पुढचं आपण तो सेक्शन बी ओपन करतो किंवा त्याचा टेक्निकल बघतो.
हं, हं, हं,
तर त्यांनी पेपर न बघता डायरेक्ट फील्ड व्हिजिट सुरू केली असे आरोप भाजपाचे.
आणि तेच घेऊन आपल्याकडे खासदार आणि हे त्यांचं शिष्टमंडळ आलं होतं.
हं, हं. नाही, कसं आहे, नाही ऐका ना,
हाच विषय घेऊन मला वाटतं 31 तारखेला किंवा 30 तारखेला खासदार स्वतः होते. त्याच्यानंतर ती प्रोसेस ती थांबली गेली.
आलं ना लक्षात आलं मला. अ मध्ये अर्ज आला, कसं आहे, मतदार स्वतः देऊन गेला अ मध्ये. एखाद्या वेळेस त्याने वास्तवाचा पुरावाही जोडला नाही. ते पण आपल्या कर्मचाऱ्याचं काय करतो, शासकीय कर्मचाऱ्याचं की व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. त्यांनी नमुन्यात अर्ज दिला ना, एखाद्याने पुरावा नाही लावला. आता बरेचसे कुठल्याही शासकीय कामावर अर्ज येतात, पुरावे नसतात, आपण त्यांना म्हणतो हे पुरावे द्या, जोडा. असं नाही म्हणत की आपण हे व्हेरीफायच न करता ठेवत नाहीत त्या गोष्टी कुठलंही काम करताना. म्हणून अ मध्ये नमुन्यात अर्ज दिल्यावर आपलं काम करते, फील्ड व्हेरिफिकेशन केलं आणि त्या ठिकाणी त्यांचा पुरावा भेटला त्यांनी, मग त्यांच्याकडून म्हणजे आधार कार्ड वगैरे पुरावे सुद्धा जोडून घेतले फील्ड व्हेरिफिकेशनच्या वेळेस. आणि सगळ्यांनाच पुरावे नसतील असं नाही ना, परंतु नमुन्यात अर्ज असल्याशिवाय कुठलं व्हेरीफाय केलं असं नाही. नमुन्यात अर्ज ज्याचा व्हेरीफाय केला.
नाही, तसे मुख्याधिकारीच म्हणले आम्ही असे अर्ज स्वीकारले आणि अर्ज स्वीकारून आम्ही आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे ते स्वीकारले गेले. आणि मग स्वीकारले गेले होते तर आपल्याला प्रोसेसमध्ये ते परिपत्रच म्हणते का पुरावे नसेल तर अर्ज बाद करा.
नाही नाही, तसं पुरावे नसलं तर बाद करा म्हटलेलं नाही. फक्त इथं वर्डिंग असे, मतदाराने स्वतः विहित मती वास्तवाच्या पुराव्यासह सोबतच्या नमुना अ मध्ये अर्ज दाखल करणे आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे.
पुरावा म्हणला
पुरावा नसलं तर चेक करू नका, तपासू नका असं नाही म्हटलं आहे.
हा सर, ठीक आहे.
आणि आता याच्यामध्ये फक्त क्लरिकल जे मिस्टेक आहे तेवढंच आपण बदल करू शकतो, बाकी काही करू शकत नाही आता एकदा अंतिम झाल्यावर.
ते वाद अदलाबदल झाले ते आता झाले ते ते
नाही, थोडंच
हां.
नाही, आता सर पुरवणी यादीचं काय आहे का विषय?
नाही, म्हणजे नमुना ब मध्ये गेले, ब मध्ये
नाही आता ते, हां,
पुरवणी यादी काढली जाणार असे त्यांनी म्हणलं दबावात.
त्याच्यात काय म्हणजे पंधरा मतदान 6 मध्ये
ते ते पण सांगतो तुम्हाला.
5 मिनिटं.
झाले ना ते. हां, ते त्याच्यामध्ये
सप्लिमेंटरी झाले,
सप्लिमेंटरी का नाही?
झाली, ते पण झाली सप्लिमेंटरी आज झाली ना,
सप्लिमेंटरी म्हणजे अंतिमच सरांनी झाले ना,
सप्लिमेंटरीमध्ये काही इश्यूज नाही ना?
झाली ना, आजच झाली सप्लिमेंटरी.
पण त्यात काय
म्हणजे अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली, बरोबर आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर त्याच्यामध्ये कुठलाही बदल करतात, फक्त कुठला बदल करू शकतो, काही मानवी चुका, क्लरिकल मिस्टेक झाली, मी टाईप करताना वार्ड नंबर त्याचा चुकवला किंवा अनुक्रमांक चुकवला, कारण 4,500 होते डिसाईड केलेले, त्याच्यामध्ये 4.5 मध्ये एक काही 50-50 त्याच्यामध्ये चुका झाल्या समजा, जे काही असे मिस्टेक झाले तेवढेच आपण बदल केले, तसे 77 निघाले, आम्ही व्हेरीफाय केले.
मग ज्यांचे प्रभाग बदलले होते,
77
हां, 77 निघाले.
त्यांचे प्रभाग बदलले होते
बदलले होते ते
ज्याच्यामध्ये मानवी चूक म्हणजे आम्ही डिसाईड केलं, त्यांचा फॉर्म आहे, मी हरकत मान्य केली आणि म्हटलं की ह्याच्यातून ह्याच्यात जायला पाहिजे, मान्य केलं, परंतु टाईप करताना ह्यांनी चुकवलं.
किती झाले होते? 800 किती?
77
असे जेवढे आहेत ते
877 झाले.
म्हणजे ज्या प्रभागात
फक्त 77,
फक्त 77, फक्त
फक्त 77,
77,
77,
फक्त 77.
म्हणजे
फक्त 77.
हां, त्याचं मग ते क्लरिकल मिस्टेक झाल्यामुळे टायपिंगमध्ये 77चाच आम्ही प्रस्ताव पाठवला.
77 जे शिफ्ट झाले होते ते परत त्या मूळ ठिकाणी गेले.
म्हणजे सर, 3521 प्लस 48 पैकी जे होते, 3521 आपण ऍक्सेप्ट केले होते आणि 48 ब मध्ये ऍक्सेप्ट केले होते.
हां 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 हां, त्याच्यापैकी
3521 प्लस 48 मधले 77 बदलले. प्रभाग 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 क्लरिकल,
77 बदलले नाही ॲज it. हां, म्हणजे क्लरिकल मिस्टेक झाली, टंकलेखी चूक झाली
नाही,
पण म्हणजे प्रभाग त्यातले अदलाबदल होऊ शकले.
समजा. हां, झाले होते. तर त्याची आपण पुरवणी यादी म्हणजे मान्यतेसाठी पाठवली, तर मान्य झाली आणि पुरवणी यादी काढली सुद्धा. हां, पुरवणी यादी काढली सुद्धा, त्याची
आज प्रसिद्ध
म्हणजे कालच्या सेनेच्या प्रेसमध्ये 77 असतील.
प्रसिद्धी पण करतोय. हां,
हा, म्हणजे ते सगळ्यांचेच होते ना, सगळ्यांचे.
त्यांचे असतील, म्हणजे हे वॉर्ड त्या वॉर्डात गेले होते.
हा फायनल.
आता दादांचं, आमच्या दादांचं पण मत त्यांच्या वॉर्डात
तर माझा पंकजचा होता.
नाही नाही, ते 77 हे आहेत.
हो,
हॅलो.
तुम्ही जे मला मेसेज केला ना तसं
पंकजचा, हो हो हो
तसे त्या टाईप
की बा ते काय झालं, त्यांचं दुसऱ्याचं यांचा अनुक्रमांक टाकण्यात आला तो उडाला, म्हणजे यांचा अनुक्रमांक चुकला तो उडाला.
भावाचा, माझ्या भावाचा होता, पंकजचा होता.
हां, असं
हो
आमदारांचा पण होता ना?
यादी यादी भाग.
हो.
नाही, यांचं राऊतचा.
नाही, पंकजचा 10 नंबरवरून 9 नंबर
आमदार.
आमदार गावितांचं पण होतं.
मागितला होता, पण तो 5 नंबर आला.
आणि हे आम्ही समोर म्हणजे तुम्ही याने मेसेज केल्यामुळं मी काय केलं, असं कोणाचं झालं का मग पूर्ण चेक करून घ्यायला लावलं यांना.
9 नंबर. हो, मी सरांना पहिला मेसेज केला.
तर आम्हाला चेक केल्यामुळं 77 जणांचा म्हणजे आपण तर मान्य केलं, मी हरकत मान्य केली, त्याची काही चूक नव्हती ना.
बरोबर.
त्या अर्जदारानं तर केलं, तर उद्या म्हटलं असता मी हरकत देऊन सुद्धा यांनी बदल नाही केला असं म्हटलं असतं. म्हणजे हरकत सुनावणी पण झाली होती, त्याच्याकडे आमचा माणूस स्पॉट इन्स्पेक्शन पण करून आला होता, सगळं झालं होतं. मग मी मान्य सुद्धा केलं होतं. पण मान्य जसं ह्या टीमनं काय करतं, टाईप करताना ते अनुक्रमांक हे चुकवलं.
मी 10 मधून 9 मध्ये मागितला होता, पण 9 टाईप करायच्या ऐवजी ते 5 टाईप केला, मग तो गेला
हां, पास झालं असं.
आमदार महोदयांचं झालं का
5ला.
हां, नाही, त्यांचं काही आपल्याकडं हे नाही ना, अर्ज अ ब काही आक्षेप नव्हता ना, ते तोंडीच आम्हाला कोणी ते
गावीत? आमदार महोदय गावित,
म्हणजे 77 आक्षेप आले होते तेवढे सगळे चेंज झाले.
सांगतायत, परंतु आमच्याकडे लेखी आक्षेप कुठलाही नाही त्यांच्याविषयी.
त्यामुळे ते
ते ॲज it is प्रारूपमध्ये जे आहे तेच.
जिथे आहेत तिथेच.
हां, कारण अ आणि ब मध्ये किंवा इव्हन त्यांचा मोगंबी अर्ज नव्हता आपल्याकडे काही.
Thank you sir.
असं तर ते पुरवणी यादी झाली पाहिजे.
आमदार विसरले.
आता कुठल्या याच्यात बदल होणार नाही.
आता फायनल.
पारदर्शक तसं काही म्हणजे विषय कोणी दबाव आणू, आम्हाला गाईडलाईननुसार काम करावं लागेल.
हो हो
पण 77 नावं सर म्हणजे बदलतात एवढ्या टायपिंगला मिस्टेक बरीच होते जरा, मला वाटतं.
होतात ना. आता हे 10-15 कर्मचारी, प्रत्येकाला एक एक वार्ड दिलेला आहे आणि यांच्यावर प्रचंड दबाव, त्यांच्यावर पुन्हा <laughs> दबाव.
आवाज पण गोंगाट पण फार म्हणून असेल कदाचित. काम
सर, गेल्या वर्षी
पण चालू आहे.
सर, येऊ आम्ही पळू का?
पण ना सर, गेल्या वर्षी लास्ट मोमेंटला नावं टाकली काही लोकांनी, 80 80, 90 90, 200 200 नावं टाकली आणि कर्मचारी सगळे बरोबर होते त्यांच्या.
आता नाही, आता नाही.
आता कसं आहे, ज्या प्रभागात नाव आहे तिथं मतदान करावं लागेल, भले ते कुठल्याही प्रभागात राहत असेल, पण ॲटलिस्ट त्याचा मतदानाचा हक्क हिरावला जाणार नाही एवढं सांगतो.
सर येऊ, आम्हाला बातमी करायची, हे बाईट घेतात सर. Thank you sir.
हां, चालेल, Okay sir.
Sachin गेला.
हा?
सर, पालघर नगरपरिषद निवडणुकीसाठी किती प्रभाग आहेत, किती सदस्य संख्या आहे आणि किती मतदार आहेत?
पालघर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी पालघर नगर परिषद ही ब वर्ग नगर परिषद आहे. निवडणुकीत कुठे तणावाचे असते, काही प्रभागात कुठला तणाव आहे का, तर असे ठिकाणी कुठला भाग तणावाचे असते, काही प्रभागात कुठला तणाव आहे का, तर असे ठिकाणी कुठला भाग.